अमक्या दिवसाला अमुक खायचं, तमक्या दिवसाला तमुक खायचं, संक्रांतीला तिळगुळ द्यायचा, हे काय कुठल्या पोथीत लिहिलंय का? हे परंपरेने चालत आलेलं आहे. त्याचा तुम्ही अनुकार करताय की नाही? करताय. संक्रांतीला गुळाची पोळी करायची, पूर्वापार चालत आलेलं आहे ना, हे लोक परंपरा आहे. अमक्या देवाला अमका नैवेद्य लागतो, मग ते आमचा केला जातो तो अगदी कार्यालयातनं वगैरे सुद्धा असतात. हे काय आहे? लोक परंपरा आहे. गणपतीला मोदक लागतो आणि अमक्या देवीला बकरू लागतं, हे कोणी ठरवलं? बकरू खाणाऱ्याला बकरू लागतं, मोदक खाणाऱ्याला मोदक लागतो. म्हणजे राजवाड्यांनी जे म्हटलेलं होतं, जशी संस्कृती तसं हत्यार, तसं मी म्हणते जसा माणूस तसा त्याचा देव.
अनेकदा बायका त्यांचे दुःख सांगतात, त्यांना कटू आलेले अनुभव सांगतात. तुम्ही ज्या पद्धतीनं मांडणी करता आहात ती दोन विभागामध्ये आपल्याला विभागताना दिसते. एक तर आहे लोकसंस्कृती आणि दुसरं आहे जे मी म्हटलं की वारकरी आणि संत याच्या निमित्ताने याच्या याच्यावर बरंच बोललं गेलेलं आहे. पण मी थेट लोकसंस्कृतीकडे येईल. महिला ज्या आहेत किंवा स्त्रिया ज्या आहेत, ज्यांना आपण म्हणूया की औपचारिक शिक्षण न घेतलेल्या स्त्रिया, या जरी म्हटल्या तरी आजतागायत असं म्हटलेलं गेलंय की महिला या धर्माच्या वाहक आहेत
एकूणच आपली जी काही कुटुंब व्यवस्था आहे त्या कुटुंब व्यवस्थेमध्ये जे ज्यांना आपण म्हणूयात की आर्थिकदृष्ट्या गौण आहेत त्याच्यात स्त्री प्रधान, कारण ते अवलंबित्व आहे. तसे समाजातला पुरुष घटक काही जातवार बघितलं तर आहे. तर मग त्यांना काय करायचं की त्यांना ती जी काही शोषणाची संस्कृती आहे, शोषण आपण म्हणतो, त्या शोषणाच्या संस्कृतीचे ते बळीही असतात आणि वाहकही असतात, म्हणजे व्यक्तिमयी असतात आणि एजंटही असतात. आणि त्याला आम्ही ज्याला कर्मविपाकवाद म्हणतो, म्हणजे इथे तत्वज्ञानाकडे आपण आलो. म्हणजे माझ्या ज्या अभ्यासाच्या अनेक विषय येतात त्या नकळत असं तत्वज्ञान आपल्या जगण्याचा अनेक अंगांनी विचार करायला लागला तर आपल्याला खरं म्हणजे आपलं जगणं कळतं. की आमचं तत्वज्ञानच आम्हाला असं शिकवतं की तुम्ही परावलंबी राहा, आणि कोणीतरी परावलंबी राहण्यामध्ये पुण्य आहे, पुण्य आणि पाप.
असं शिकवलं
म्हणून आमची सगळी जातव्यवस्था जी आहे त्या या कर्मविपाकवादावर उभी असलेली आहे की मागच्या जन्मी जे काय केलं असेल ते या जन्मी भोगायचं. म्हणून या जन्मी तुला बाईचा जन्म का आला, मागच्या जन्मी तू पाप केलंस म्हणून आला. मग त्या आमच्या म्हणीतनं उखाण्यातनं दिसतं की मुलगी सुद्धा कुणाच्या पोटी जन्माला येते, जे जी पापी बाई असते किंवा पापी माणसं असतात त्यांना मुली होतात, पुण्यवानांना मुलगे होतात. ज्याच्या पदरी पाप त्याला लेकी आपोआप.
ग्रामीण भागात खूपदा ऐकवलं जातं.
ग्रामीण इथे ना आता तुम्ही ते काय गर्भजल परीक्षा बिरीक्षा भानगड जी चालते त्याच्यात तथाकथित शिकलेली सवरलेली आणि उच्च उत्पन्न गटातली माणसं काय करतायत, हेच करतायत ना.
आमच्या एका मैत्रिणीने दिवाळी अंकाचा एपिसोड केला होता, ही इंडस्ट्री चालतीये सरळ उत्पादनाची, तेव्हा मुलगाच पाहिजे. तर हे जे काय डोक्यामध्ये पुरुष प्रधान व्यवस्था व्यवस्था म्हणजे काय, ती जन्माच्या आधीपासून तुमच्या डोक्यावर थापलेली आहे. आणि मग ते ज्याच्या पदरी पाप त्याला लेखी आपोआप, पाप असलं म्हणजे मग ती मुलगी होते. आता एकीकडे म्हणायचं मातृत्व हे परमपवित्र महन मंगल वगैरे वगैरे वगैरे, मातेसारखं दैवत नाही, अमुक तमुक. आणि दुसरीकडे ते मातृत्व ज्याच्यामुळे मिळतं त्याला हिणकस मानायचं त्या मातेला. आणि आणि जर जर मातृत्व हे इतकं महन मंगल पवित्र असेल आणि स्त्रीचा जन्म इतका पवित्र असेल तर कुठला पुरुष असं का नाही म्हणत मला पुढचा जन्म बाईचा दे, कारण मला मातृत्व मिळेल, कन्यादानाचं पुण्य मिळेल.
हो, म्हणजे त्याच्यात पण हायरार्की करून. कधीच नाही, कधीच नाही ऐकायला आलं आपल्याला हे.
जर खरोखर तसं असेल तर ही डुप्लिकेट पॉलिसी की एकीकडे तुमची स्तुती करायची आणि स्तुती करून गुलाम करायचं किंवा सरळ सरळ निषेध करून गुलाम करायचं. म्हणजे एकदा बाईचा जन्म पापाचा म्हटलं की सरळ सरळ निषेध झाला. आणि व फार पुण्यवान तू आई झालीस, केवढं मोठं पुण्य, म्हणजे त्यांना गुणगान करून गुलामच करायचं.
गुलाम ठेवायचं.
आणि म्हणून तिचा बळी तर घ्यायचा, पण त्या बळीने असं म्हटलं पाहिजे, वा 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 किती छान मला बळी जायला मिळतंय. विक्टिम, त्या बळीलाच विक्टिम करायचं, त्या बळीलाच वाहक करायचं त्या व्यवस्थेचा. आणि हे बाईच्याच बाबतीत नाही, आमची सगळी जात व्यवस्था याच्यावर उभी आहे की तुला खालच्या जातीचा जन्म का आला,
तू पाप केलंस
मागच्या जन्मीचं पाप म्हणून आला असा, म्हणून मग या जन्मी पुण्य कर. या जन्मी पुण्य कर म्हणजे काय, विहित कर्म करावे. विहित कर्म म्हणजे काय, जे चातुर्वर्ण्याला नेमून दिलेलं आहे ते कर्म. म्हणजे तू जर शूद्राच्या जन्माला आला असशील तर त्याचं विहित कर्म काय, रस्ते झाड. म्हणजे परत तू रस्तेच झाड या जन्मी, तर पुढच्या जन्मी तुला मिळेल.
तेवढंच.
कोणी पाहिला पुढचा जन्म? असं आहे ते सगळं. त्यामुळे तत्वज्ञान नावाची जी गोष्ट आहे त्या तत्वज्ञानामध्ये हे असं सगळं Politics, आणि घरामध्ये ते Politics चालतं कुटुंब व्यवस्थेमध्ये आमच्या. म्हणून आपण त्याला किचन Politics असं अलीकडे नाव दिलेलं आहे. हे जुन्या काळापासून हे समाज व्यवस्थेमध्ये आहे आणि ते कुटुंब व्यवस्थेत पाझरत आलेलं आहे.
पण ते
ह्याचं भान तथाकथित शिक्षित वगैरे म्हणतात त्यांना हे भान पाहिजे असं माझं म्हणणं आहे की बळीला वाहक केलं जातं ते धर्माच्या नावावर, देवाच्या नावावर, पापपुण्याच्या नावावर, पवित्र अपवित्रतेच्या नावावर असंही केलं जातं.
पण लोकपरंपरा असेल आणि धर्म असेल यांचा नक्की सहसंबंध काय आहे?
हो, ते सगळ्याच आहे, लोकपरंपरेचा नाही. मी परत परत सांगते की आजचं आमचं जगणं आहे ते लोकपरंपरेतलंच जगणं आहे. आज तुम्ही हे मानताय ना मुलीचा जन्म पापाचा आहे, ही लोकपरंपराच मानताय ना तुम्ही. फार तर काय तुम्ही इंग्रजीमध्ये बोलत असाल, ती ग्रामीण बोलीत बोलत होती. तत्व काय ते तर ना. तेव्हा लोकपरंपरा संपत नाही अशी, आणि ती केवळ ग्रामीण नाही, मी परत परत सांगते, ते आमच्या जगण्यामध्ये आहे की स्त्रीचं स्थान दुय्यम, घर तिने सांभाळायचं, चालीरीती रूढी तिने पाळायच्या, तिने सेवा कर्म करायचं, ज्येष्ठांची सेवा, मग ती सासू सासरे असू देत,
पुण्य कमवायचं थोडक्यात.
पुण्य. आणि मग मग ते तुम्ही वडाला फेऱ्या घाला, अमकं व्रत करा, तमका उपास करा, हे कशासाठी आहे? ही लोकपरंपरा आहे. हे करताय ना तुम्ही तथाकथित उच्च शिक्षित बायका, या लोकपरंपरेचंच पालन करताय ना, का दुसरी कुठली आणली?
तीच आहे, बरोबर.
उलट ते दिवसेंदिवस जास्त होते, दिवसेंदिवस ते जास्त होत चाललंय, कारण ज्याला आम्ही म्हणतो की आंधळी अनुकरण
हं, हं, हं.
हे चाललेली आहे तत्वज्ञानाच्या नावावर, धर्माच्या नावावर. तेव्हा लोकसंस्कृतीचा आणि धर्माचा संबंध, ती लोकसंस्कृती तुम्ही जगताय आत्ता. अमक्या अमक्या दिवसाला अमुक खायचं, तमक्या दिवसाला तमुक खायचं, संक्रांतीला तिळगुळ द्यायचा, हे काय कुठल्या पोथीत लिहिलंय का? हे परंपरेने चालत आलेलं आहे. त्याचा तुम्ही अनुकार करताय की नाही? करताय. संक्रांतीला गुळाची पोळी करायची, पूर्वापार चालत आलेलं आहे ना, हे लोकपरंपरा आहे. अमक्या देवाला अमका नैवेद्य लागतो, मग ते आमचा केला जातो तो अगदी कार्यालयातनं वगैरे सुद्धा आत्ता. हे काय आहे? लोकपरंपरा आहे. गणपतीला मोदक लागतो आणि अमक्या देवीला बकरू लागतं, हे कोणी ठरवलं?
हो, हो, हो.
बकरू खाणाऱ्याला बकरू लागतं, मोदक खाणाऱ्याला मोदक लागतो. म्हणजे राजवाड्यांनी जे म्हटलेलं होतं, जशी संस्कृती तसं हत्यार, तसं मी म्हणते जसा माणूस तसा त्याचा देव.
हं.
हे चाललंय. अहो फार कशाला तर तथाकथित तुम्ही उच्चवर्णीय उच्चवर्णीय आणि त्यांच्या चालीरीती रूढी म्हणता, त्यात तरी किती गमती गमती आहेत. मी गमती गमतीच म्हणते त्या. की कोकणातला माणूस आला की त्याच्या गणपतीला उकडीचा मोदक लागतो आणि आमच्या घाटावरचा माणूस असला तर तळलेला मोदक. हे काय भानगड आहे? परत जे मधले लोक आहेत ज्यांना तळलेलेही परवडत नाही तर ते उकडतातच, कणकेचे मोदक उकडतात. आमच्या ह्या भागामध्ये करतायत. हे माहीत नसतं हो आपल्याला.
आणि मग हे अमकी उच्च संस्कृती आणि तमकी नीच हे कोणी ठरवायचं? हे अर्थव्यवस्था ठरवते. म्हणजे माझा जो मुद्दा आहे महत्वाचा लोकपरंपरेतला सुद्धा, ते माणसाच्या सगळे जगणं ही अर्थव्यवस्था नियंत्रित करत असते.
हम्म, हम्म.
आणि अर्थव्यवस्था म्हणजे काय? तुम्ही मार्क्सला कितीही मोडीत काढायचं म्हटलं तरी मार्क्सने जे मूलभूत तत्व अर्थशास्त्रातले सांगितलेली आहेत ती संपत नाही. उत्पादन साधनं, उत्पादन साधनावरची मालकी, त्यातनं मिळणारं उत्पादन आणि उत्पादनाच्या विनियोगाचे अधिकार, त्यातला जो तिसरा मुद्दा आहे तो तिसरा मुद्दा सातत्याने बदलत आलाय, विनिमयाचे अधिकार. उत्पादन आणि उत्पादन साधनावरची मालकी. जमीन हे जोपर्यंत उत्पादनाचं स्थिर साधन होतं तोपर्यंत त्यातल्या त्यात काम सोपं होतं, कारण त्याच्यावरची मालकी त्या जमिनीचा शेतकरी जो कोणी असेल त्याची मालकी असायची ती.
त्याकडेच होते.
त्याच्यातनं मिळणाऱ्या उत्पादनाचा विनियोग तो करत असे, काय असेल त्या पद्धतीचा. ज्या वेळेला इंग्रजोत्तर काळामध्ये जमिनीच्या मोजणी सुरू झाल्या, त्याच्यावरचे कर लादणं सुरू झालं. पूर्वी होतेच कर, नव्हते असं नाही, इस्लामच्या काळामध्ये होते, मराठ्यांच्या काळामध्ये होते, पण इंग्रजांच्या काळानंतर जी बंदिस्ती आली जास्तीत जास्त, तशी बंदिस्ती नव्हती. आणि तसे जुन्या काळामध्ये सुद्धा त्या पाटलाला, गावपाटलाला सारा वसुलीचे अधिकार वगैरे असे असायचेच. ते आता हे टॅक्स आले सगळे अधिकृत. आणि त्या उत्पादन आल्यानंतर त्या उत्पादनाच्या विनियोगाचे अधिकार, शेतकऱ्या शेतकऱ्यांनी शेतजमीनमध्ये माल पिकवायचा, कष्ट करायचे, आणि तांदूळाचे, गव्हाचे, कांद्याचे भाव कोणी ठरवायचे? सरकार.
सरकार.
माझ्या शेतात मिळाल्या उत्पन्नाचा भाव मी ठरवू शकते का?
नाही.
नाही. म्हणून विनियोगाचे अधिकार. इथे अर्थव्यवस्था बदलते,
आणि त्यानुसार मग जात व्यवस्था.
त्यानुसार समाजव्यवस्था बदलते, समाजातले संबंध बदलतात, कारण ते स्वार्थ सापेक्ष असतात, निरपेक्ष नाही. ते स्वार्थावर अवलंबून असतात की कष्ट तर करून घ्यायचे, उत्पादन तर करून घ्यायचं, पण त्या उत्पादन साधनावरची मालकी हिरावून घ्यायची, मालकीच हिरावून घ्यायची त्याच्यावरची. याची सुरुवात कुटुंब व्यवस्थेमध्ये झाली.
कारण माणसाच्या जातीमधल्या सगळ्यात महत्त्वाचं उत्पादन कुठलं?
मूल.
अपत्यधारणा. वंश सातत्य जर टिकवायचं असेल त्याच्यासाठी स्त्री पुरुष संबंध, विवाह संस्था, त्याच्यावरचे जे काय नीती नियम, काय धर्मशास्त्र <laughs> वगैरे ते सगळं, परंतु उत्पादन साधन कुठलं?
हम्म.
स्त्री. त्याच्यावर मालकी कोणाची?
पुरुष.
पुरुषाची. मग आमच्या परंपरेमधले शाहीर जास्त शहाणे आहेत हो. आमचा शाहीर सांगतो, कुवारपणी वागवी पिता पती विवाहिता लेक मग त्राता, वृद्धपणी भारतीय स्त्रीला कधी स्वातंत्र्य नाही तिजला, मनुस्मृतीचा नियम असल.
हम्म.
रानटी काळ संपला, मानव सुधाराला, ज्ञान आलं त्याला, श्रुती स्मृती धर्म मागे पडला, तरी स्वातंत्र्य नाही स्त्रीला. कारण मनुस्मृतीचे हे जे नियम आहेत, मुलीचं लग्न झाल्यानंतर आडनाव, नाव, ते अपत्य जन्माला आल्यानंतर अपत्याला नाव कोणाचं लावायचं?
सगळ्याच वडिलांचा लावायचा.
बापाचं. आता ते काहीतरी कायदा बिदा झालाय, त्याला काही फारसा अर्थ नाही. नाव बापाचं लावायचं. आणि परत हे कशासाठी? पुन्हा अर्थव्यवस्था, प्रॉपर्टी राईट्स, की आर्थिक विनियोग, की बापाने मिळवलेली, हे आजाने मिळवलेली संपत्ती बापाला मिळाली पाहिजे, बापाला मिळवलेली संपत्ती मुलाला मिळाली पाहिजे, मुलाला मिळालेली संपत्ती नातवाला मिळाली पाहिजे, मुलीला नातीला नाही.
नाही. आजही
तेव्हा हा प्रॉपर्टी राईटचा म्हणजे हा अर्थव्यवस्थेचा प्रश्न आहे. ही नुसती लोकसंस्कृती जात्यावरच्या ओव्यान गीतन एवढ्यापुरती नाही आहे. याच्या पाठीमागे हे अर्थव्यवस्थेचं फार मोठं राजकारण आहे की बळीलाच बकरा बनवायचा त्याचा, आणि त्याच्यामध्ये त्याला भूषण वाटलं पाहिजे. म्हणून सौभाग्याचं बायकांना कौतुक वाटतं, गौरव वाटतो. मग त्या त्याची प्रतीकं जी असतात त्या प्रतीकांचा गौरव करायचा. मग ते काय कुंकू असेल, बांगड्या असतील, मंगळसूत्र असेल, वडाला सूत गुंडाळणं असेल, आणखीन काय असेल. आणि बघा हे आमचं वैभव. या अशा भ्रमजालामध्ये गुंतवून ठेवणं आणि या भ्रमजालामध्ये गुंतवून ती व्यवस्था कायम ठेवणं ही लोकसंस्कृती टिकवण्याचाच मार्ग आहे की नाही? भाषा बदलते, तत्व तेच राहतं. आणि त्यामुळे तुमचे पोशाख बदलले, वडाला सूत गुळणं थांबलं थांबलं का? वडाला सूत गुंडाळणं नाही थांबलं.
नाही. I T झालेल्या सुशिक्षित मुलीही आता
नुसतं नुसतं वडाला सूत गुंडाळणं नाही, त्याच्या मागची मानसिकता.
त्याच्यामागची मानसिकता काय आहे? दुय्यमत्वाची मानसिकता, नकळत स्वीकारलेली, नकळत. तेव्हा हे जे काय ते मार्क्स जे म्हणाला होता ना की धर्म ही अफूची गोळी आहे, ती अशी.